नमस्कार मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपणा सर्वांना माहीत आहे की रेल्वे ग्रुप डीच्या व्हॅकन्स्या निघालेल्या आहेत आणि या ग्रुप डीच्या व्हॅकन्स्यामध्ये 14 प्रकारच्या ग्रुप डीच्या पोस्ट आहेत. तर आपण फॉर्म भरताना किंवा आपल्याला जर आता तुम्हाला माहीत नाही की ग्रुप डीच्या कुठकुठल्या पोस्ट आहेत आणि त्या पोस्टमध्ये कोणतं काम असते, तर आपण जेव्हा RRB group डीचा फॉर्म भरू त्यामध्ये पोस्ट प्रेफरन्सेस आपल्याला नंबरनुसार द्यावं लागतात. तर त्यासाठी आज आपण RRB group डीच्या संदर्भातील सर्व पोस्ट प्रेफरन्सेस आणि RRB group डीमधल्या ज्या पोस्ट आहेत त्या पोस्टमध्ये आपल्याला काय काम करावं लागते आणि ग्रुप डीमधली सर्वात चांगली पोस्ट कुठली आहे, मुलींसाठी सर्वात चांगली पोस्ट कुठली आहे आणि तुमचं रेल्वेमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर, ग्रुप डीमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुमचं प्रमोशन कशाप्रकारे होते किंवा तुमचं बेसिक कशाप्रकारे वाढते आणि तुम्ही किती लेवलपर्यंत जाऊ शकता, या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या लेक्चरमधल्या पोस्ट प्रेफरन्सेस ग्रुप डीच्या आपण बघणार आहोत. तर बघा, पोस्ट आहे पहिली पॉईंट्समॅन बी, डिपार्टमेंट आहे ट्रॅफिक. तर बघा, पॉईंट्समॅन जे आहे, पॉईंट्समॅन तुम्हाला माहीत असेल, स्टेशनवरती जे लाल झेंडी आणि हरी झेंडी दाखवतात ते असते पॉईंट्समॅनची पोस्ट, ती ट्रॅफिकसाठी असते, ट्रॅफिक डिपार्टमेंटमध्ये. ठीक आहे. दुसरी आहे असिस्टंट ट्रॅक मशीन. बघा, आपला रेल्वेचा ट्रॅक असतो ना, तर ट्रॅकचं काम करण्यासाठी ट्रॅक मशीन असतात. तर ती ट्रॅक मशीनवरती जे लोक ट्रॅक मशीन चालवतात किंवा त्यामध्ये काम करतात त्यांना मदत करण्यासाठी असिस्टंट ट्रॅक मशीन ही पोस्ट आहे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटची. तिसरा आहे असिस्टंट ब्रिज, परत इंजिनिअरिंग डिपार्टमेंट. बघा, रेल्वेचे जे ब्रिज आहे कुठेही असतील, रेल्वेचे जे जिथं नवीन ब्रिज बनत आहे तिथलं काम करण्यासाठी त्या लोकांना जे SSC असतील, JE असतील त्यांना मदत करण्यासाठी, टेक्निशियन असतील त्यांना मदत करण्यासाठी असिस्टंट ब्रिज हे पोस्ट काढलेली आहे इंजिनिअरिंग डिपार्टमेंट. नेक्स्ट आहे ट्रॅक मेंटेनर ग्रुप 4 इंजिनिअरिंग. जे पटरीवरती तुम्हाला काम करताना दिसतात ते सर्व ट्रॅक मेंटेनर असतात ग्रुप 4मध्ये इंजिनिअरिंगमध्ये. ठीक आहे. नंतर आहे असिस्टंट PV engineering. परत PV म्हणजेच तुमचा ट्रॅक मशीनवरतीच, सॉरी, ट्रॅकवरती काम करणारेच मंडळी जी आहे ती सर्व इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये येते असिस्टंट PVमध्ये. नेक्स्ट आहे असिस्टंट CNW, यांचं डिपार्टमेंट आहे मेकॅनिकल. बघा, जे आपले डबे असतात, मालगाड्याचे डबे असतील किंवा कोचेस असतील आपले पॅसेंजर एक्सप्रेसचं, तर त्यामध्ये जर काही बिघाड झाला तर ते जे काम दुरुस्त करण्याचं काम करतात ते डिपार्टमेंट आहे मेकॅनिकल. आणि मेकॅनिकल डिपार्टमेंटले SSC असतील, फिटर असतील, वेल्डर असतील, इलेक्ट्रिकल असतील, त्यांना मदत करण्याचं काम असिस्टंट CNW करतात मेकॅनिकल डिपार्टमेंटमध्ये. पुढे आहे असिस्टंट TRD electrical.
TRD म्हणजेच ट्रॅक्शन. जो OHE असते, OHE म्हणजे काय बघा, इलेक्ट्रिक इंजन जेव्हा वरती बघा ते लागलेलं असते, त्यांचा पेंटा तो इलेक्ट्रिकला त्या आपला वायर असते ना, त्याला घासून चालतो. म्हणजे ते इलेक्ट्रिकची जी वरती वायर असते OHEची, ओव्हरहेड इक्विपमेंटची OHEची जी वायर असते, त्याच्या संदर्भातील मेंटेनन्सला जी लोकं काम करतात त्यांना मदत करण्यासाठी पोस्ट काढलेली आहे असिस्टंट TRD electrical. पुढची पोस्ट आहे असिस्टंट SNT म्हणजे सिग्नल अँड टेलिकम्युनिकेशन डिपार्टमेंट आहे SNT. तर बघा, सिग्नलच्या मेंटेनन्ससाठी काम करणारे आणि टेलिकम्युनिकेशन म्हणजेच टेलिफोन असतील आणि इतर काही टेलिकम्युनिकेशनचे पार्ट असतील त्यामध्ये काम करणारे व्यक्ती आणि त्यामधले ऑफिसर असतील किंवा SSC असतील, JE असतील, MCM असतील, TCM असतील, त्यांना मदत करण्यासाठी असिस्टंट SNT हे पोस्ट काढलेली आहे SNT डिपार्टमेंटसाठी. Assistant loco shed diesel mechanical department. बघा, डिझेल इंजन असतात. डिझेल इंजनचं जर तुम्हाला काही मेंटेनन्सचं काम असेल तर त्या डिझेल इंजनला तुम्हाला लोकोशेडमध्ये न्यावं लागते डिझेलच्या. तर त्या डिझेलच्या लोकोशेडमध्ये काम करताना, दुरुस्ती करताना त्या मेकॅनिकलला किंवा जे सिनियर टेक्निशियन असतील त्यांना मदत करण्यासाठी असिस्टंट लोकोशेड ही पोस्ट काढलेली आहे, मेकॅनिकल डिपार्टमेंटसाठी असते. नेक्स्ट आहे assistant loco shed electrical. Same आहे, लोको कुठला आहे, आपलं इंजन आहे इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रिकल इंजनचं काही मेंटेनन्सचं काम करत आहे, त्यांच्या टेक्निशियनसोबत किंवा त्यांच्या MCMसोबत किंवा त्यांच्या JEसोबत त्यांना मदत करण्यासाठी असिस्टंट लोकोशेड ही पोस्ट आहे इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटची. नेक्स्ट आहे असिस्टंट ऑपरेशन ETL म्हणजेच इलेक्ट्रिकल. इलेक्ट्रिकलचं काही ऑपरेशन करत असताना त्यांना मदत करण्यासाठी जी पोस्ट आहे ती असिस्टंट ऑपरेशन्स हेल्पर म्हणून. ठीक आहे. Assistant TL and AC. तर बघा, ट्रेनची जी लाईट आहेत आणि AC जे असते ट्रेनमध्ये, बरोबर आहे, AC असते बघा, third AC, second AC, first AC, यामध्ये AC असते आणि ट्रेनचे लाईट्स असतात, आतमध्ये कोचेसमध्ये सुद्धा लाईट्स असतात. त्या संदर्भात जे काम करतात रिपेरिंगचं किंवा काही पण मेंटेनन्स करण्यासाठी आणि त्या मेंटेनन्समध्ये आपण मदत करतो, त्या मदत करणाऱ्याला लोकांना assistant TL and AC म्हणतात electrical. Same assistant TL and AC workshop. बघा, आता एखाद्या कोचेसचं काम करताना तुमचा लाईट दुरुस्तच होत नाही आहे तुमच्या ज्याने, तर त्याला वर्कशॉपमध्ये न्यावं लागते. जसं आपलं गॅरेज असते तसं वर्कशॉप असते इलेक्ट्रिकलचं. या वर्कशॉपमध्ये जे व्यक्ती काम करतात म्हणजे जे TCM असतील वरच्या लेवलचे, ग्रुप C group B लेवलचे, त्यांना मदत करण्यासाठी असिस्टंट TL and AC हे पोस्ट आहे इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटची. आणि असिस्टंट वर्कशॉप मेकॅनिकल. मेकॅनिकल म्हणजे बघा, वर्कशॉप आहे जिथं आपले कोचेस बनतात, मालगाड्यांचे डबे बनतात, त्यांचं एक वर्कशॉप असते. त्या वर्कशॉपमध्ये जे फिटर असतील, ज्युनियर इंजिनियर असतील, सिनियर सेक्शन इंजिनियर असतील, MCM असतील, यांना मदत करण्यासाठी म्हणजेच त्यांना हेल्प करण्यासाठी हेल्पर म्हणून पोस्ट आहेत असिस्टंट वर्कशॉप मेकॅनिकल. लक्षात घ्या, जिथं असिस्टंट लिहिलेलं आहे हे सर्व हेल्परच्या पोस्ट आहेत आणि पॉईंट्समॅनसुद्धा हेल्परचीच पोस्ट आहे. पण या सर्वांमध्ये जर आपल्याला सर्वात चांगली पोस्ट जर पाहिजे असेल तर ती आहे पॉईंट्समॅन. या सर्वांमध्ये मुलांसाठी आणि मुलींसाठी, मी तर म्हणतो मुलींसाठी सुद्धा पॉईंट्समॅन ही जी पोस्ट आहे ही सर्वात चांगली पोस्ट आहे, पॉईंट्समॅन बी. कारण ही जी पोस्ट आहे बघा, पॉईंट्समॅन आपण स्वतः काम करतो, आपल्याला दुसरं कोणी काम सांगत नाही, म्हणजे स्टेशन मास्टरच सांगेल. पण जनरली जर तुमची ड्युटी स्टेशनवरती असली तर तुम्हाला एक्सचेंज करणं आहे, म्हणजेच लाल झेंडा आणि हिरवा झेंडा दाखवणं आहे आणि गाडी चेक करणं आहे एक्सचेंज करताना. म्हणजे ही सर्वात चांगली पोस्ट आहे ग्रुप डीमधली. आणि त्याच्यानंतर जर पोस्ट पाहिली तर त्याच्यानंतर तुमची असिस्टंट CNW या 14 पोस्टमधली सेकंड नंबरची चांगली पोस्ट आहे. आणि त्यानंतर जर मुलांसाठी जर चांगली पोस्ट पाहिली, पॉईंट्समॅन नंतर असिस्टंट CNW आणि मुलांसाठी जर त्यांना चांगला पगार पाहिजे असेल तर ते असिस्टंट ब्रिज आणि असिस्टंट ट्रॅक मशीनमध्ये जाऊ शकतात. त्याचबरोबर असिस्टंट TL आणि ACमध्ये जाऊ शकतात. कारण यामध्ये ट्रॅक मशीनवरती काम करणाऱ्यांचं लोकेशन फिक्स नसते, ते वेगवेगळ्या ठिकाणी जातात. सेम असिस्टंट ब्रिजवरती काम करणाऱ्यांचं जी पोस्ट आहे त्यांचं एक लोकेशन, एक ठिकाण फिक्स नसते, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागते. सेम असिस्टंट TL आणि AC यांनासुद्धा ट्रेनमध्ये त्या ट्रेनसोबत जावं लागते. तर यांचं लोकेशन फिक्स नसल्यामुळे त्यांना ट्रॅव्हलिंग अलाउन्स भेटतो. ट्रॅव्हलिंग अलाउन्स भेटल्यामुळे तुमचा पगार जो आहे, आता बघा 100% ग्रुप डीला ट्रॅव्हलिंग अलाउन्स जर पाहिला तर 625 रुपये आहे आणि 70% जर म्हटलं तर 437.5 रुपये आहे. तर बघा, जर तुम्ही 70% म्हणजे 8 तास जर बाहेर राहिले तर तुम्हाला 70% 437 किंवा 38 रुपये ट्रॅव्हलिंग अलाउन्स दर दिवसाला वेगळा भेटतो. आणि 12 तास किंवा 12 तासापेक्षा जास्त जर तुम्ही बाहेर राहिले तुमच्या स्टेशनपासून तर तुम्हाला 625 रुपये ट्रॅव्हलिंग अलाउन्स जास्त भेटतो. असे जर तुमचे 10 ते 15 दिवस झाले तर 7 ते 8 हजार रुपये तुमचे वरचे पगार येतो तुमच्या रेग्युलर पगाराव्यतिरिक्त. म्हणजे पैसे कमवण्यासाठी या पोस्ट चांगल्या आहेत. त्याचबरोबर मुलांसाठी जर म्हटलं तर असिस्टंट SNT, assistant SNT ही पोस्ट चांगली आहे. यामध्ये तुम्हाला वर्कलोड कमी आहे ॲज कम्पॅरेटिव्ह अदर डिपार्टमेंट. यामध्ये असिस्टंट सिग्नल असेल किंवा टेलिकॉम असेल, बघा असिस्टंट सिग्नल तुम्हाला भेटू शकते किंवा असिस्टंट टेलिकॉम भेटू शकते. टेलिकॉम डिपार्टमेंटला खूप कमी काम आहे, सिग्नलला काम आहे कारण सिग्नलचं मेंटेनन्स वगैरे असते. पण ह्या ज्या पोस्ट आहेत ह्या पोस्ट मुलं आणि मुलींसाठी एकदम सगळ्यात चांगल्या पोस्ट आहेत. आणि नंतर तुम्ही ट्रॅक मेंटेनर ग्रुप 4मध्ये इंजिनिअरिंग डिपार्टमेंटला जाऊ शकता. यामध्ये तुम्हाला रिस्क अलाउन्स आहे. त्याच्यानंतर असिस्टंट लोकोसेट इलेक्ट्रिक असेल, असिस्टंट TRD असेल, यामध्ये तुम्हाला रिस्क अलाउन्स आहे, म्हणजे 3000 रुपये तुमचा पगार अदर पोस्टपेक्षा, या ज्या बाकीच्या ज्या पोस्ट आहेत त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त भेटतो. याच्यामध्ये पण तुम्हाला रिस्क अलाउन्स आहे, यामध्ये पण तुम्हाला रिस्क अलाउन्स आहे. जसं assistant TL and AC, assistant TL and AC workshop, त्याच्यानंतर assistant TRD, track maintainer group 4, assistant track machine, assistant PA यांना तुम्हाला रिस्क अलाउन्स आहे, म्हणजे जवळपास 3000 पगार तुमचा तुमच्या बेसिक पगारापेक्षा जास्त तुम्हाला रिस्क अलाउन्स भेटते. ठीक आहे. तर मुलांसाठी जर म्हटलं तर सर्वात चांगली पोस्ट मला माझ्या दृष्टिकोनातून पॉईंट्समॅन असेल. त्यानंतर तुम्ही सेकंड नंबरला असिस्टंट CNW देऊ शकता. थर्ड नंबरला तुम्ही असिस्टंट SNT देऊ शकता. फोर्थ नंबरला तुम्ही असिस्टंट PV देऊ शकता किंवा तुम्ही असिस्टंट वर्कशॉप देऊ शकता. फिफ्थ नंबरला assistant TL and AC, six नंबरला assistant TL and AC workshop, seventh नंबरला असिस्टंट ट्रॅक मशीन, एट नंबरला असिस्टंट ब्रिज, नाईन नंबरला असिस्टंट PV, 10 नंबरला असिस्टंट लोकोसेट डिझेल, 11 नंबरला असिस्टंट लोकोसेट इलेक्ट्रिक आणि 12 नंबरला असिस्टंट ऑपरेशन्स. अशा तऱ्हेने तुम्ही पोस्ट प्रेफरन्सेस देऊ शकता. आता सर्वात चांगली पोस्ट आपण बघितली पॉईंट्समॅन. मुलींसाठी सर्वात चांगली पोस्ट जर म्हटली तर लक्षात घ्या, रेल्वे डिपार्टमेंट जे आहे, रेल्वे डिपार्टमेंट जे आहे, रेल्वे आपली 24/7 चालते, म्हणजे 24 तास रेल्वेचं काम चालू असते. रेल्वे कधीही थांबत नाही. किती भूकंप येऊ द्या, कोरोना येऊ द्या, काही येऊ द्या, रेल्वे कधी थांबली नाही आणि थांबणारही नाही. आणि तुम्हाला जर माहीत असेल की भारत सरकारला सर्वात जास्त अर्निंग देणारं जे सोर्स आहे ते भारतीय रेल्वे आहे. त्यामुळे रेल्वेचं काम कधी थांबत नाही, त्यामुळे तुमचं काम हे सुद्धा कधी थांबणार नसणार आहे. तर मुलं असतील किंवा मुली असतील, तर मुलींसाठी जर सर्वात चांगली पोस्ट जर माझ्या दृष्टिकोनातून म्हटली तर मुलींनी सर्वात प्रथम असिस्टंट SNT या पोस्टला पोस्ट प्रेफरन्स दिला पाहिजे. मुलींसाठी सर्वात महत्त्वाची म्हणजे सर्वात चांगली पोस्ट आहे SNT डिपार्टमेंटमधली असिस्टंट आणि S&T, म्हणजे जास्त तुम्हाला धावपळ वगैरे करण्याची गरज नाही आहे आणि टेलिकॉम जर भेटलं तर खूप कमी काम आहे तुम्हाला. असिस्टंट SNT मुलींसाठी सर्वात चांगली पोस्ट आहे. त्यानंतर तुम्ही सेकंड नंबरला मुली पॉईंट्समॅन बी टाकू शकता, ट्रॅफिक डिपार्टमेंट. थर्ड नंबरला त्या असिस्टंट CNW टाकू शकतात. त्याच्यानंतर असिस्टंट लोकोसेटसुद्धा टाकू शकतात, असिस्टंट लोकोसेट, त्याच्यानंतर असिस्टंट ऑपरेशन, त्याच्यानंतर असिस्टंट TL and AC त्याच्यानंतर टाकू शकतात, असिस्टंट TL and AC workshop त्या पोस्टनंतर, असिस्टंट वर्कशॉप त्या पोस्टनंतर आणि सर्वात शेवटी तुम्ही टाका ट्रॅक मेंटेनर ग्रुप 4. कारण बघा, ट्रॅकचं काम करायचं आहे, मग ट्रॅकवरती काम करणं मुलीला जनरली जमत नाही. पण आजच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर मी स्वतः रेल्वेमध्ये आहे. आजच्या या 2025मध्ये किंवा 2024मध्ये 2023ला जे मुलं आले होते यामध्ये भरपूर मुली हे ट्रॅक मेंटेनरमध्ये सुद्धा आलेले आहेत. बघा, पहिले पोस्ट घेणं गरजेची आहे. पोस्ट घेतल्यानंतर तुमचं प्रमोशन कसं होते आणि तुमचं बेसिकसुद्धा कसं वाढते हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे पहिले ग्रुप डीमध्ये जॉईन व्हा. लक्षात घ्या, आपण पोस्ट प्रेफरन्सेस किती टाकल्या तर जे RRC आहे, रेल्वे रिक्रुटमेंट सेल आहे किंवा RRB आहे, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड आहे, हे तुम्हाला डिसाईड करते की तुमचे मार्क्सनुसार तुम्हाला कोणती पोस्ट दिली जाईल. आणि कधीकधी ते RRB आणि RRC mark पण पाहत नाही, कुठल्या पण पोस्ट देऊ शकते. पण जनरली मुलीला त्या त्यांच्या हिशोबानुसार पोस्ट देतात. तर मुलींसाठी सर्वात चांगली पोस्ट ही असिस्टंट SNT असेल आणि त्यानंतर पॉईंट्समॅन असेल. नंतर तुम्ही CNW टाकू शकता, नंतर बाकीच्या कुठल्या पण तुम्ही टाकू शकता. ठीक आहे. आता प्रमोशन बघा, तर प्रमोशन जर म्हटलं तर पॉईंट्समॅनचं प्रमोशन 2 वर्षामध्ये जनरली होऊन जाते 1900 ग्रेड पेमध्ये, आणि बाकी डिपार्टमेंटचं सुद्धा प्रमोशन होऊन जाते. पण एकच असं डिपार्टमेंट आहे असिस्टंट SNT, याचं जोपर्यंत तुम्ही एक्झाम देऊन TCMची पोस्ट काढत नाही तोपर्यंत तुम्हाला 1900 ग्रेड पे भेटत नाही. 1900 ग्रेड पे हा तुम्हाला भेटत नाही. बाकी सर्व डिपार्टमेंटमध्ये तुमचं 2-3 वर्षामध्ये तुम्हाला 1900 ग्रेड पे हा भेटून जातो. पण पॉईंट्समॅन पोस्टमध्ये बघा, एकदा तुम्हाला 1900 ग्रेड पे भेटला तर त्यानंतर तुमचं प्रमोशन नाही आहे. तर प्रमोशन नसून तुम्ही पॉईंट्समॅनमध्येच राहता, पण पॉईंट्समॅनमधून तुम्हाला MACP भेटते. मग MACP म्हणजे काय? MACP जी आहे ही दर 10 वर्षानंतर तुम्हाला भेटते. आता दर 10 वर्षानंतर म्हणजे तुमचं 1900 ग्रेड पे असेल तर 10 वर्षानंतर तुम्हाला 2400 ग्रेड पे भेटेल, त्याच्या 10 वर्षानंतर तुम्हाला 2800 ग्रेड पे भेटेल. अशा तऱ्हेनुसार तुमचा ग्रेड पे 10-10 वर्षानंतर वाढत चालेल. आणि आपल्याला माहीत आहे की आता रेल्वेचा नियम आहे, तुमची वयाची 60 वर्ष पूर्ण झाली पाहिजे किंवा तुम्ही ज्या वयामध्ये लागला तिथूनपासून तुमचं 30 वर्ष सर्व्हिस झाली तर तुम्हाला रिटायरमेंट व्हावंच लागते. म्हणजे तुम्ही 30 वर्ष सर्व्हिसनंतर पुढे सर्व्हिस करू शकत नाही. मग पॉईंट्समॅनमध्ये तुम्ही जर जॉईन केले तर तुम्ही जर काहीच अभ्यास नाही करत आहे, तुम्हाला डिपार्टमेंटल एक्झाम द्यायची नाही आहे, तर तुमचं पुढे प्रमोशन होणं कठीण आहे. पण पॉईंट्समॅनची एक सर्वात खासियत हे आहे की पॉईंट्समॅनमध्ये जेव्हा तुम्हाला 1900 ग्रेड पे भेटते तर प्रमोशनसाठी 2 एक्झाम असतात रेल्वेमध्ये. एक असते LDC आणि दुसरी असते GDC. LDC म्हणजे काय? लिमिटेड डिपार्टमेंटल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, आणि दुसरी आहे GDC म्हणजे जनरल डिपार्टमेंटल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम. ही LDC पॉईंट्समॅनसाठी सेपरेट आहे. यामध्ये LDC तुम्ही 2 वर्षानंतर जर दिली तर पॉईंट्समॅनमधून आपण ट्रेन मॅनेजर होऊ शकतो, म्हणजे गार्ड होऊ शकतो, स्टेशन मास्टर होऊ शकतो, त्याच्यानंतर आपण तिकीट क्लर्क होऊ शकतो. त्यानंतर भरपूर काही पोस्ट आहेत कमर्शियल डिपार्टमेंट आणि ऑपरेटिंगचे डिपार्टमेंटच्या, त्यामध्ये आपण जाऊ शकतो. आणि याच्यामध्ये बघा, या बाकीच्या ज्या पोस्ट आहेत यामध्ये तुम्हाला GDC द्यावं लागेल. आता LDC आणि GDCमध्ये डिफरन्स काय? दोन प्रकारचे एक्झाम तुम्हाला प्रमोशनसाठी आहेत. LDC बघा, तुम्हाला LDCची जर द्यायची असेल तर त्यासाठी तुमचं डिपार्टमेंट महत्त्वाचं आहे. पॉईंट्समॅनवाले, station master, train manager, train clerk, chief TNC असतील यासाठी LDC देऊ शकतात आणि बाकीचे त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटसाठी GDC देऊ शकतात. आता बघा, LDC आणि GDC दोघांसाठी पण आहे. GDCची जी एक्झाम आहे, जर तुम्हाला आज रेल्वेमध्ये एकच दिवस झाला आणि आज जर GDCच्या वॅकन्स्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या निघाल्या तर तुम्ही GDCची फॉर्म भरू शकता. त्यामध्ये कुठलाही असा क्रायटेरिया नाही आहे. GDCचा सिलेबस जसा आपण ग्रुप डीचा अभ्यास करतो तसाच आहे आणि LDCचा सिलेबस जो आहे, जो आपण ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करत आहे त्या डिपार्टमेंटच्या निगडीत असतो आणि थोडंफार GK तुम्हाला विचारले जाते. LDC तुम्हाला क्वालिफाय करण्यासाठी तुमची रेल्वेमध्ये कमीत कमी 2 वर्षे पूर्ण झाली पाहिजे आणि GDC qualify करण्यासाठी तुम्हाला रेल्वेमध्ये एक दिवस जरी झाला असेल तरी तुम्ही GDCची परीक्षा देऊ शकता. तर यात सर्व 14 पोस्ट आहेत आणि या 14 पोस्टनुसार माझ्या दृष्टिकोनातून मुलांसाठी चांगली पोस्ट आहे पॉईंट्समॅन आणि मुलींसाठी सर्वात चांगली पोस्ट आहे असिस्टंट SNT. या 14 पोस्टमधला मी सांगत आहे, अदर पोस्टचा नाही सांगत आहे, कारण आपलं जर नोटिफिकेशन आलेलं आहे ग्रुप डीचं या 14 पोस्टसाठीच आलेलं आहे. ठीक आहे, तर या आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.